संख्येनं या तरुणांनी या ठिकाणी प्रवेश केलेला आहे. त्यांचं मामांच्या गटामध्ये मनपूर्वक स्वागत आहे. विकास कामाबद्दल बरेचसे प्रश्न विचारले जातात. मामा, मी आवर्जून आजच्या ह्या कार्यक्रमात बोलण्यासाठी आलेलो आहे. मला एक वेगळा मुद्दा मांडायचा आहे, तो असा, आपल्या करमाळा विधानसभा मतदारसंघाचं सर्वप्रथम नेतृत्व कैलासवासी आदरणीय नामदेवरावजी जगताप साहेब यांनी केलं. एकोणीसशे पंच्याऐंशी साली त्यांचं निधन झालं, म्हणजे साधारणतः पस्तीस वर्ष सत्ता जगताप कुटुंबाच्या ताब्यामध्ये होती. त्याच्यानंतर तुम्ही काळ लक्षात घ्या, नामदेवराव जगताप साहेबांचा पराभव करण्यापाठीमाग अकलूजची सत्ता त्यावेळेस कार्यान्वित होती आणि त्यांनी आपल्यावर ते जो उमेदवार दिला कैलासवासी रावसाहेब पाटील त्यावेळेस निवडून आले. त्याच्यानंतरचं राजकारण तुम्ही दोन हजार एकोणीस पर्यंत राजकारण बारकाईने लक्षात ठेवा. जो कोणी करमाळा तालुक्याचा लोकप्रतिनिधी झाला त्याचा रिमोट कंट्रोल हा सतत अकलूजच्या हातामध्ये होता. करमाळा तालुका विकासापासून जो कोसो मैल दूर राहिला ह्याचं सगळं पाप ते अकलूजकरांचं आहे. हे बोलायचंय किंवा टाळायचं वाक्य म्हणून मी बोलत नाही. एकोणीसशे पासष्ट साली करमाळा तालुक्यामध्ये कैलासवासी नामदेवराव जगतापांनी महाविद्यालय चालू केलं. दोन मजली, त्याच्यावरती वीट रचायला आम्हाला दोन हजार साल उजळावं लागलं. कुणी घ्या, कैलासवासी रावसाहेब पाटील घ्या, त्यांच्यानंतर आलेले जगताप साहेब घ्या, जयवंतराव जगताप साहेब, त्यानंतर आलेले बागल घ्या, पाटील घ्या, कुणीही घ्या, दोन हजार एकोणीस पर्यंतच्या प्रत्येक आमदाराचा रिमोट कंट्रोल हा अकलूजच्या ताब्यात होता. करमाळ्यातली पंचायत समिती असो, जिल्हा परिषद असो, कारखाना असो किंवा बाजार समिती असो, प्रत्येकामध्ये त्यांचा गट सक्रिय होता आणि त्या रिमोट कंट्रोलवरती तालुका झुलत राहिला. त्याच्यामुळे तालुका विकासापासून कोसोमैल दूर गेला. जास्त काय बोलण्यासारखं नाही. एक बातमी दोन हजारच्या आसपास आलेली होती की अकलूजच्या हलगीच्या तालावर नाचणारा मांगीचा पुतळाच. लक्षात घ्या, मी विद्यार्थी होतो, साल आठवत नाही, एकोणीसशे पंच्याण्णव ही बातमी आली. तालुका आपला काय भोगत होता हे लक्षात घ्या. त्यांच्याच ताटाखालचं मांजर होऊन आपल्या लोकप्रतिनिधींना जगण्याची सवय लागली, त्याच्यामुळे तालुका आपला विकासापासून कोसोमैल दूर गेला. दुर्दैवानं त्यांच्या आणि आपल्या सुदैवानं दोन हजार सतरा साली आदरणीय संजय मामा शिंदेच्या माध्यमातून सोलापूर जिल्ह्याचं नेतृत्व झुगारलं गेलं. तालुक्यामध्ये ते आपल्या अध्यक्ष म्हणून लाभले आणि त्यांनी जी विकासाचा ओघ सुरू आला तो दोनशे दोन हजार एकोणीस मध्ये तो आणखी वेगानं परावर्तित झाला. तीन हजार चारशे नव्वद कोटीचा मामांनी विकास केला. त्याच्याबद्दल प्रश्न आज विचारले जात आहेत. मला जास्त बोलायचं नाही, एवढंच सांगायचं की संजय पर्व या नावाचं मामांचं पुस्तक आहे, त्याच्यामध्ये तीन हजार चारशे नव्वद कोटीचा सगळा हिशोब आहे, बातम्या आहेत, पुरावे आहेत, पत्र आहेत, जो जो पाठपुरावा केला ते सगळं फोटो सकट आलेले. हे एकतीस जुलै मामांचा जो वाढदिवस असतो त्या वाढदिवसानिमित्त प्रकाशित झालेलं पुस्तक आहे, त्याच्यामध्ये हा सगळा इतिहास आलेला आहे. आता तुम्ही सोशल मीडिया बघा किंवा मामांच्या हातामध्ये आता कागद त्याच्यामध्ये बघा, प्रत्येक गावाला किती निधी दिला, गणेश भाऊ याचा आपलं पॉम्पलेट छापलेले. हे फक्त सांगण्यासारखं नाही, मामा म्हणजे पारदर्शक आरशासारखं व्यक्तिमत्व आहे.
जे मामा तुम्ही भेटायला गेल्यानंतर जसं मोबाईल ऑन करून समोरच्या कार्यकर्त्याला किंवा अधिकाऱ्याला मामा बोलतात, त्याच पद्धतीनं जो विकास केला तीन हजार चारशे नव्वद कोटीचा तो पुस्तक रूपाने उपलब्ध आहे. सोशल मीडियावरती आपण मोबाईलच्या माध्यमातून रोज ते व्हॉट्सअपवर टाकत असतो, काय केलं याची माहिती पत्रक आहे आणि त्याचा व्हिडिओ ड्रोननं शूट केलेला आणि त्या विकास कामाचा व्हिडिओ आपल्यापर्यंत येतोय. याच्यापेक्षा स्वच्छ आरसा आपल्याला काय पाहिजे आणखी विकास कामाच्या बाबतीमध्ये? मी ज्या गावातून आलो त्या माझ्या गावाला सात कोटी रुपयाचा निधी आमदार साहेबांनी दिला. एक सोप्या उदाहरणातून फक्त सांगतो की आपला जन्म साधारणतः दवाखान्यात होतो आणि आपला मृत्यू हा स्मशानभूमीमध्ये होतो. या सगळ्यांना जो निधी लागतो तो निधी माझ्या मामांनी माझ्या गावामध्ये दिलेला आहे. प्राथमिक आरोग्य केंद्राच्या बांधकामासाठी पंचावन्न लाख रुपयाचा निधी दिलाय. बाळ जन्माला आलं ते अंगणवाडीमध्ये जाईल, अंगणवाडी बांधकामाला दहा लाखाचा निधी दिलाय. ते बाळ शाळेमध्ये जाईल. आदरणीय गणेश भाऊ इथं आहेत आणि मामा पण आहेत, दोघांच्याही माध्यमातून एक एक जिल्हा परिषद शाळेची खोली आली, त्याच्यासाठी निधी दिला, शाळा बांधून तयार झाली. शाळेतून शिकणारा बाळ रस्त्यावर जाईल, अपघात होईल, त्याच्या वॉल कंपाऊंडसाठी निधी आलाय. त्याची आई घरामध्ये पाण्यासाठी वनवन भटकत असते, तिच्या पाण्याची सोय करण्यासाठी जलजीवन मिशन निधीमधून ऐंशी लाख रुपयाचा निधी आला. पाणी गावाला प्यायला मिळतंय. गावाला साड्याला जायचंय, सौंद्याला जायचंय, घुसडीला जायचंय, करमाळ्याला जायचंय, सगळे डांबरी रस्ते झाले, त्यासाठी पाच कोटी रुपयाचा निधी आलेला आहे. आता काही कामं पूर्ण आहेत, काही कामं चालू आहेत. तिथून पुढे तुम्ही जावा, वाडी वस्तीवरचे रस्ते जावा, त्याच्या रस्त्यासाठी निधी आलाय, पुलासाठी निधी आलेला आहे, स्मशानभूमी बांधकामासाठी निधी आलेला आहे, वॉल कंपाऊंडसाठी निधी आलेला आहे. असं एकही जागा राहिली नाही त्यासाठी निधी आलेला नाही. हे सगळं काम करणारं नेतृत्व जुगारून द्यायचं असेल तर मग आपली मोड बांधावी लागेल, हे विरोधकांच्या लक्षात आलं. मामांनी आपला करमाळा तालुका हवेवर चालणारा तालुका लक्षात घ्या. लोकसभेची जी हवा आहे ती हवाच आपल्याला विजयापर्यंत नेईल हे विरोधकांचं समीकरण होतं. त्याच्यामुळे त्यांनी त्यांची गोळाबेरीज चालू केली आणि मामांचा विकास कामाचा झंझावात पाहिला. पहिला झटका त्यांना बसला सप्टेंबर दोन हजार चोवीस मध्ये, ज्यावेळेस जनसन्मान रॅली झाली आणि मामांचं ते विकास कामांचं आणि लोकांचं वादळ पाहिलं त्यावेळेस ते हबकले. दुसरा त्यांना हबडा बसला तो म्हणजे बारलोणी इथे झालेल्या मेळाव्यामध्ये त्या ठिकाणचा मॉब पाहिला आणि त्याच्यानंतर गणेशभाऊ यांनी मोड बांधणी सुरू केली की आपण मग आपला टीका मामा पुढे लागत नाही, एकट्या दुकट्याचं काम नाही, आणि मग माझ्या आमदाराला घ्या, मग आणखी कोणातरी भावी आमदार होणार आहे त्यांना सोबत घ्या. ही मोड बांधण्याचं काम त्यांनी चालू केलं. त्यांना तर लखलाख शुभेच्छा असो. मला एवढंच सांगायचंय, ही लढाई, ही निवडणूक, हे मैदान अकलूजकराविरुद्धच आहे, एवढं लक्षात घ्या. पस्तीस वर्ष ज्यांनी सत्ता ठेवली त्याच्यानंतर एकोणीसशे पंच्याऐंशी पासून ते दोन हजार एकोणीस पर्यंत परत पस्तीस वर्षाचा काळ झालाय. ह्या पस्तीस वर्षामध्ये तालुका आपल्या विकासापासून कोसोमय दूर गेलाय. याला पुन्हा प्रवाहामध्ये आणायचं असेल, कैलासवासी नामदेवराव जगतापांनी जशी मुहूर्तमेढ विकासाची रोवली होती, ही आपल्याला जर पुढे घेऊन जायची असेल तर आपल्याला हे नेतृत्व टिकवावं लागणार आहे, जपावं लागणार आहे आणि त्यांना बहुमतानं आपल्याला आमदार करून पाठवावं लागणार आहे. हीच आपल्याला या निमित्तानं कळकळीची विनंती करतो. मामांचं चिन्ह वरून चौदा आणि खालून तीन नंबरला आहे, सफरचंद हे त्यांचं चिन्ह आहे. त्याच्या समोरील बटन दाबून आपण भरघोस मताने त्यांना विजय करावं एवढं आवाहन करतो आणि मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या.